गुड मॉर्निंग बहीण भावांनो. तर फायनली मी आता घर सोडून चाललेली आहे अ, सासरी, कारण की नाही राहणार मी इथं. अ, खूप जास्त झालं, खूप म्हणजे अ, चिडचिड पण करायला लागलेत, भांडणं पण करायला वगैरे लागलेले आहेत. तर मी काय राहणार नाही आहे, मी जाणार आहे. तर अ, कधी जाणार आहे आणि कुठं जाणार आहे ते नक्की तुम्हाला सांगा, तर बघा तुम्ही. आणि कसं आहे ना, आत्ता काम वगैरे झालं माझं, अ, भांडे घासले, म्हणजे भांडे तर काय नाही रात्रीचे असतात, पाणी वगैरे सगळं धुवून स्वच्छ भरून ठेवलं. आणि पोहे केलते मुलांना माझ्या, पोहे त्यांना पोहे करून दिले. आत्ता मी नाश्ता केला, थोडं पोहे आणि दूध, अर्धा ग्लास दूध पिले, नको इथं नाश्ता करून ठेवलेलं आहे. पोहे थोडेसे खाल्ले आणि ग्लासात दूध थोडेसे पिले होते. आता भांडे रात्रीच घासलेले, भांड्याचं एवढं काय नव्हतं का टेन्शन म्हणून. तर आता मिस्टर गेले तांगोळी, त्यांनी थोडेसे ब्लँकेट वगैरे धुतले का तर हो का ब्लँकेट वगैरे धुतलं. आणि आता मी उन्हामध्ये वर टाकलेलं आहे वाळायला, कारण की ते कसं मुलांना आतरून वगैरे जरासं स्वच्छ असतं क्लीन तर काय प्रॉब्लेम येत नाही ना, तर आजारी वगैरे पड पडत नाहीत. तर आता त्यांना दिलेले आहे, धुतलं आता वर नेऊन मी, त्यांनी धुतलं मिस्टरांनी, का तर ते खूप जड हॅवी असतं ना, तर ते मला उचलायला कंबर दुखते माझ्या शिजरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, म्हणून काय धुत नाही ते. तर त्यांनी आता ठेवलेलं आहे, धुतलं आणि मग मी टेरेसवर नेऊन सुकवलं, आता वाळायला टाकलं. आता त्याला रात्र होईल का काय माहीत नाही. आणि आत्ता वाजलेले आहेत बघा करेक्ट नऊ आठ एकोणसाठ, ह्यात उलटं दिसणार आहे एकोणसाठ, म्हणजे आता वाज लागले दहा समजा. आणि आता मग ना नाश्ता केला, आता मी जरा बरं वाटतंय, जरासं छान वाटतंय. मिस्टर आता देईल दूध आणि बिस्किट वगैरे काय खारे, आता पोहे तर नको बोलत होते ते. आणि ना सकाळी कसं थोडेच पोहे केले होते मुलांना, तीन डब्यांना फक्त टिफिनला. आणि सकाळीचं इतका व्हिडिओ मी भारी झाला असताना, इतकं छान वाटलं असताना तुम्हाला पण बघायला, कारण की डब एक बॉटल आणली माझ्या मिस्टरांनी, एकच आणलेली आहे. आणि ते बघितली मुलाने, छोट्या विराजने, आणि ती मुलीला आवडली, तर ते काय त्यांचे भांडणं. तर मी काय म्हटलं, तिघं पण बॉटल कोणीच घेऊन जाऊ नका. आणि माझा मोठा मुलगा म्हणतो की माझी बॉटल तुटलेली आहे खोटं. हां, मग ह्यांचे भांडणं चाललेले, ह्यांचं प्लॅन चाललेलं आहे की ह्यांची बॉटल तुटली, ह्याचं वगैरे तसं झालं तर. तर मी काय म्हटलं, तुम्ही काय करा, तसंच ठेवा बॉटल आणि नवीन आणू आज दोन, मग सोबत घेऊन जा, असं नाही का म्हणजे. तर मी ते ठेवलेली ती बॉटल, ते काही बॉटल दिलेली नाही त्यांना, रेग्युलर जे असतात बॉटल ते दिलेली आहे. आणि त्यांची आज ओरल टेस्ट आहे ना, एक्झाम आहे ना, तर सध्या चाचणी पेपर म्हणजे परीक्षा असते ना, ते घेणं चालू आहे सध्या. आणि मुलगी म्हटली मला त्रास होतो, पोट दुखतंय, मी जात नाही. आणि तर माझ्या मोठ्या मुलाला आहे ना, काल काय त्याने काय झालं, कलिंगड खाल्लं छोट्या मुलाने, तिघांनी कलिंगड खाल्लं, पण ह्याला कलिंगड खाल्लं, ह्याने पाणी पिलं, असं म्हणतात आता पाणी पिल्यावर लूज मोशन होतात, मग आता काय माहीत नाही आपल्याला, तर पण त्याला झा झाले बाथरूमला लूज मोशन झालेले आहेत मुलांना. तर औषध सकाळी माझे मिस्टर पटकन गेले सकाळी मेडिकलमध्ये. आता आम्हाला मुलांचे औषधं आहेत ना, नाव आम्हाला प्रत्येक औषधाचं माहिती आहे, ताप वगैरे हे ते, का आता आम्ही त्याच्यातनंच गेलेलो आहेत, पाच सहा वर्ष झालेले सारखं कंटिन्यू, तर ते मला माहिती आहे. तर मी माझे मिस्टर माझ्या मिस्टरांनी सकाळी गेले मेडिकलमध्ये, तर मी नाश्ता वगैरे बॉटल्या वगैरे धुतल्या, त्यांचे टिफिन वगैरे सगळं रात्रीच टिफिन धुवून ठेवलं, बॉटले वगैरे पाणी भरून ठेवलं. सकाळी पटपट जरा पसारा आवरलं हे ते, तर मुलांना उठवलं फ्रेश होतील असं म्हणून. तर इतका आळशीपणा त्यांना नाही म्हणले उठणार. ठीक आहे, मुलगी झोपली, मुलाला तर लूज मोशन चालू होतं, मग छोट्याला विराजला, तर तो काय सारखं जाणे ना लूज मोशन तर चालूच होतं. तर त्याला म्हटलं औषध दिलं, तर औषध पिलं, म्हटलं पिलू जर बरं नाही वाटलं तर मॅडमला सांग, म्हटलं कॉल करायला माझं दुखतंय म्हणून, मी लगेच तुला घ्यायला येते. तिघाला पण घेऊन येईल संग, आता एकाला घेऊन जाणे नाही आपल्या इतक्याला परवडत नाही, तर तिघांना पण संग घेऊन येईल. आणि मी मॅडमला पण गेल्यावर सांगितलं, मॅडम म्हटलं सकाळी त्यांचे व्हिडिओ आहे ना इतका गमतीदार होता ना, मजेदार होता ना, बनवला असतं तर त्यांच्या बॉटलीसाठी भांडणं होते. त्याला सांगितलं की नंतर मग कोणालाच बॉटली दिली नाही का, तर तो पण विराज आणि स्वरा पण रडायला लागलेली खूप, म्हणून बॉटली आम्ही कोणालाच दिलेली नाही, बॉटली तशीच ठेवलेली. म्हणलं नको उगाचच बाटलीसाठी भांडणं होतील म्हणून म्हणलं नको जायला, आणि घेऊन पाठवलं, नाही पाठवलं. आज नवीन आणलं म्हटलं तर तुम्हाला देईल. आणि काय झालेलं, मॅडमला मी क- स्कूलला सोडलं मुलांना, तेव्हा मॅडमला सांगितलं, मॅडम म्हणलं जरी माझ्या मुलांना विराजला बरं नाही आहे, लूज मोशन होतं ते, तर त्याला त्रास झाला पोटाचा वगैरे कसला दुखायला लागलं तर तुम्ही मला कॉल करा, आम्ही त्याला घ्यायला येईल, का तर त्याला बरं नाही आहे. तर मॅडम म्हटले ना तू कशाला पाठवलं त्यांना, नाही का तुम्ही कशाला पाठवले ते, म्हटलं नाही मॅडम ओरल टेस्ट चालू आहे नाही ते म्हणून पाठवलं, का तर मग तेच गॅप पडणार, परत अजून नुकसान होणार आपल्या मुलाचं, इतके पैसे वगैरे भरून काय फायदा नाही ना, व्यवस्थित शाळेत जातात कधी त्यांना बरं नसलं की. आणि कसं आहे मग विराजला मला घरी ठेवायला काय नाही प्रॉब्लेम, मी त्याला घरी ठेवलं असतं तो त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. पण मेन पॉईंट काय झाला की विराजला घरी ठेवलं की स्वरा म्हणती मला राहायचं, स्वराज म्हणतो मला राहायचं, हे असल्या ह्याच्यामुळं ना घरी ठेवायचं, कोणाचं आजारी असलं ना तरी प्रॉब्लेम खूप येतो. म्हणून हे एकामुळं आता विराजला नसतं पाठवलं त्याला बरं नाही आहे, पण दोघांचं टेस्ट पण वाया गेले असते ना त्यांना नसतं वाटलं तर. आणि त्याला नको जाऊ म्हटलं स्कूलला तर दोघांचे चेहरे एवढेच झाले होते, हे रडगाणं सुरू झालं असतं. म्हणून मी काय म्हटलं माझे मिस्टर की त्यांना औषध दिलं, म्हटलं जाऊन देत नको आपल्या स्कूलमध्ये, जर तिथं गेल्यानंतर जर बरं नाही वाटलं त्रास झाला तर काय घेऊन येता येईल घरी आपलं. आणि औषध तसं तर दिलेलं आहे, औषध छान आहे मुलांचं, खूप मस्त आहे ते लूज मोशनचं, एकदा औषध दिलं की फरक खूप पडतो त्याने, असं आहे. तर कसा व्हिडिओ वाटला मला लाईक शेअर करा. आणि माझ्या बहीण भावांची खूप जणांची मला कमेंट आहे की ताई तुमचे आम्ही व्हिडिओ बघू, तुम्ही साधे डेली रुटीन व्हिडिओ टाकत जा, ब्लॉग बनवत जा, फालतू व्हिडिओ भांडणाचे टाकत टाकत जाऊ हे ते. तर मी ठीक आहे, मी इग्नोर केलं त्या गोष्टीला, मी आपलं डेली रुटीन व्हिडिओ टाकत जाईल, स्वयंपाका कुकिंगचे वगैरे मुलांचे गमतीदार हे ते टाकत जाईल जमल तसं. तर तुम्ही त्याला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडलं मला कमेंट करून नक्की सांगा. बहीण भावांना भेटू नंतर.